स्वामी भक्तांनो, आजचा विषय खूप वेगळा आहे, कारण तो आपल्या डोळ्यांनी दिसत नाही पण मनाला स्पर्श करून जातो. तो म्हणजे स्वप्न. आपण झोपतो, शरीर विश्रांती घेतं, पण मन मन मात्र एका वेगळ्या जगामध्ये फिरत असतं. कधी आणि कधी कधी तर त्या स्वप्नांमध्ये आपल्याला दिसतात देव, मंदिर, शिवलिंग. अशी स्वप्न ही साधी नसतात असं मानलं जातं. स्वप्नशास्त्र आणि आध्यात्मिक परंपरेनुसार ही स्वप्न आपल्या आयुष्यातील बदलांचे सूचक असतात. स्वप्नामध्ये शिवलिंग दिसणं. शिवलिंग म्हणजे फक्त दगड नाही, तो सृष्टीचं संतुलन, ऊर्जा, निर्मिती आणि शांतीचं प्रतीक आहे. जर तुम्हाला स्वप्नामध्ये शिवलिंग दिसलं तर तो संकेत असतो की तुमच्या जीवनात काहीतरी स्थिर होतंय. कदाचित एखादं काम जे खूप दिवसांपासून अडकलं आहे, कदाचित एखादा निर्णय जो लांबणीवर पडला आहे, कदाचित एखादी इच्छा जी तुम्ही मनामध्ये दाबून ठेवली आहे. हे स्वप्न सांगतं वेळ जवळ आली आहे. जीवनातील अडथळे हळूहळू बाजूला सरकतात आणि गोष्टी योग्य दिशेने जाऊ लागतात. स्वप्नामध्ये शिवलिंगाची पूजा करताना दिसणं हे स्वप्न अतिशय शुभ मानलं जातं. पूजा म्हणजे समर्पण, अहंकार बाजूला ठेवून उच्च शक्तीकडे वळणं. जर स्वप्नात तुम्ही शिवलिंगाला जल अर्पण करत असाल, फुले वाहत असाल, दिवा लावत असाल तर याचा अर्थ असा घेतला जातो की तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा कमी होणार आहे, मनावरचा भार हलका होणार आहे, दडपण कमी होणार आहे आणि आतून शांततेची सुरुवात होणार आहे. कुटुंबासोबत पूजा दिसणं. जर तुम्ही स्वप्नात स्वतः आणि कुटुंब एकत्र पूजा करत असाल तर तो मोठा संकेत असतो. तुम्ही जे काम हाती घेतलं आहे त्यामध्ये तुम्ही एकटे राहणार नाही. कुटुंबातून तुम्हाला पाठिंबा मिळेल, कुटुंब एकत्र येईल, घरामध्ये सौख्य वाढेल. पांढरं शिवलिंग दिसणं. पांढरा रंग म्हणजे शुद्धता आणि उपचार. हे स्वप्न सांगतं जीवनात एखादी मोठी समस्या हलकी होऊ शकते, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला आराम मिळू शकतो. हा आशेचा संकेत असतो. काळं किंवा पाषाणी शिवलिंग दिसणं. काळा रंग म्हणजे स्थैर्य आणि सामर्थ्य. हे स्वप्न सांगतं तुमच्यामध्ये संयम वाढणार आहे, घाई कमी होईल, जीवनात स्थिरता येईल, नवी ऊर्जा मिळण्याचा संकेत देखील यामध्ये असतो. अविवाहित मुलींसाठी स्वप्नशास्त्रानुसार शिवलिंग दिसणं म्हणजे विवाहयोग जवळ येणं अशी पारंपरिक समज आहे. मंडळी, आता आपण पाहिलं स्वप्नात शिवलिंग दिसणं किती शुभ मानलं जातं. पण स्वप्नांमधील संकेत हे इथेच थांबत नाहीत. कधी तुम्हाला स्वप्नात महादेवांची मूर्ती दिसली आहे का? स्वप्नात शिवमूर्ती दिसणं. शिवमूर्ती म्हणजे फक्त देवाचा आकार नाही, तो संरक्षणाचा, संयमाचा आणि वैराग्याचा संकेत आहे. जर स्वप्नात तुम्ही महादेवांची मूर्ती, पूर्ण मूर्ती पाहिली तर याचा अर्थ असा घेतला जातो की तुमच्या जीवनात मोठं संकट येऊनही तुम्ही वाचणार आहात. हे स्वप्न सांगतं तुमच्यावर अदृश्य संरक्षण आहे. तसंच हे स्वप्न मनशांतीकडे वाटचाल दाखवतं. मनातील अस्थिरता हळूहळू कमी होणार आहे. स्वप्नात शिवमंदिर दिसणं. मंदिर म्हणजे बाहेरचं नाही, ते तुमच्या मनाचं प्रतीक आहे. जर मंदिर शांत, स्वच्छ आणि उजळ दिसलं तर याचा अर्थ जीवनात स्थैर्य येत आहे, भीती कमी होईल, गोंधळ कमी होईल, निर्णय स्पष्ट होतील. अनेक वेळा असं स्वप्न येणं म्हणजे जीवनातील संघर्षाचा टप्पा संपत चाललाय. मंदिराच्या पायऱ्या चढताना दिसणं हे खूप सुंदर स्वप्न आहे. पायऱ्या म्हणजे प्रगती, हळूहळू वर जाणं. याचा अर्थ तुम्ही अडचणीतून बाहेर पडत आहात, जीवन सुधारण्याच्या दिशेने चाललं आहे. अशुभ संकेत काय आहेत ते पहा. सगळी स्वप्न शुभ नसतात. जर शिवलिंग तुटलेलं दिसलं, मंदिर ओसाड दिसलं, अंधारलेलं दिसलं तर ते मनातील असंतुलन दाखवतं. ताण, चिंता, श्रद्धेचा अभाव, मनाची थकवा याचा प्रतीक असू शकतं. हा इशारा असतो, थांबा, स्वतःकडे लक्ष द्या, मन शांत करा. पहाटे पडलेली स्वप्न. परंपरेनुसार पहाटे पडलेली स्वप्न ही जास्त अर्थपूर्ण मानली जातात, कारण त्यावेळी मन खोल झोपेत असतं. स्वप्नानंतरची भावना महत्वाची. स्वप्न पाहिल्यावर मन शांत असेल तर तो सकारात्मक संकेत आहे. भीती वाटली, अस्वस्थ वाटलं तर मनावर ताण आहे. मंडळी, स्वप्न हे नेहमी भविष्य सांगण्यासाठीच नसतात, पण ते आपल्याला मनस्थितीचा आरसा दाखवतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून अशी स्वप्न म्हणजे देवाशी जोडले जाण्याची प्रक्रिया आहे. जर तुम्ही महादेवाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.